कसबा बावडा भाजी मंडईमध्ये आम्ही आहे आणि ह्याच्यामध्ये जे शेड मारलेलं आहे पत्र्याचं, त्याचं पाहुण्याचं पाणी आणि रस्त्यावरचं पाणी, ते रस्त्यावरचं पाणी पूर्णपणे भाजी मंडईमध्ये जात आहे आणि भाजी मंडईमध्ये जाऊन संपूर्ण व्यापाऱ्यांची किंवा शेतकऱ्यांची भाजी या ठिकाणी भिजून त्यांचं या ठिकाणी नुकसान होतंय आणि कायम त्यांना दलदलीत असं बसावं लागतंय. तर त्यासाठी हा विशेष आहे आंदोलन आहे आणि ह्यात बऱ्याच समस्या भाजी मंडईमध्ये आहेत. तर महत्वाचं म्हणजे ह्यामध्ये संध्याकाळी अंधार पडतोय, म्हणजे लाईट जे मर्क्युरी लॅम्प महानगरपालिकेला लावलेले नाहीत ते अपुरे आहेत. संध्याकाळी पूर्ण भाजी व्यापारी व्यापारी वर्गांना इथे व्यवसाय करायला फार अडचणीचा त्रास होतोय, कारण अंधार असल्यामुळे लाईट या ठिकाणी एकदम कमी प्रमाणात महानगरपालिकेला लावलेलं आहे. आणि त्याचबरोबर पलीकडे एक दारूचं दुकान आहे, ते दारुडी लोक या महानगर ह्याच्यामध्ये भाजी मंडईमध्ये येऊन म्हणजे एका साईडला त्यांनी भाज्या बाटल्या बिटल्या फोडतात आणि या ठिकाणी दंगा चालू असते त्यांचा. आणि पत्र्याचं शेड आहे ते मधनं म्हणजे त्याला ढाळ नसल्यामुळे ते गळते मधनं. असे बरेचसे समस्या या भाजी मंडईमध्ये आहेत. तर यासाठी आम्ही आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि महानगरपालिकेला यांचा आम्ही निषेध करतो की यांनी हे जे काम करताना, कुठलंही काम करताना या पद्धतीने व्यवस्थित नियोजन पद्धतीने काम या ठिकाणी केलेलं नाही आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.